Nandgaon तालुक्यातील कासारी शिवारातील चांदेश्वरी बोलठाण घाटात काल मध्यरात्री 12 वाजता कांदा भरलेली ट्रक गाडी घसरून पलटी झाली. घाटमाथ्यावर जोरदार पावसामुळे रस्त्यावर चिखल, खड्डे व घसरणपणा निर्माण झाल्यानं हा अपघात घडल्याचे सांगितले जाते. गाडीतील सर्व कांद्यांच्या पोत्यांचा ढीग खाली कोसळला असून काही पोती रस्त्याबाहेर पडली आहेत. सुदैवाने या अपघातात चालक व इतर कोणीही जीवितहानी झाली नाही. मात्र शेतकरी व व्यापाऱ्यांचे लाखो रुपयांचे कांद्याचे नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती आहे. अपघातानंतर स्थानिक ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेऊन मदतकार्य केले. दरम्यान या घाटातील सततचे अपघात व रस्त्याची बिकट अवस्था याबाबत नागरिकांनी प्रशासनाचे लक्ष वेधून घेतले आहे. दरम्यान कांद्याने भरलेला मालवाहू ट्रक बोलठाण जातेगाव भागातून गुजरातमध्ये जात होता. चांदेश्वरी घाटामध्ये उतरताना ही गाडी घसरून दरीत कोसळले. यामध्ये चालकाचा पाय गंभीर जखमी झाल्याचे सांगण्यात आले. मात्र याबाबत कोणतीही खबर पोलिसात दाखल झालेले नाही. Maharashtra 24 news channel, Nandgaon.